पण मी सांगेन की काही बँकांनी काही जर महिला एकत्र आल्या आणि काही त्यांनी उद्योग करायचं ठरवलं तर त्याच्यातनं त्यांना दर महिन्याला 1,500 रुपये मिळतात. समजा 50 महिला एकत्र आल्या किंवा 40 महिला एकत्र आल्या तर 15 चोक 60, 60,000 रुपये त्यांना महिन्याला मिळणार आहेत. म्हणजे वर्षाला 7,20,000, बारसक 72. आणि मग त्याच्यात तेवढी परतफेड मुश्रीफ साहेब ते करू शकतात. त्यांचा जर ग्रुप करून, ज्याला क्लस्टर आपण म्हणतो, तसं करून त्या महिलांनी काही चांगला उद्योग उभा करायचं ठरवलं तर कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने पण त्याच्यामध्ये त्यांना मदत करावी. कारण मी तुम्हाला छातीठोकपणे सांगतो, उद्याची 5 वर्ष आपल्या हातामध्ये, आपण कुठल्याही परिस्थितीत लाडकी बहीण योजना बंद करणार नाही. मला थोडंसं ओढाताण होतीये, परंतु मी त्याच्यातनं मार्ग काढलेला आहे. पुढं काय कशा पद्धतीनं केव्हा वाढ करायची परिस्थिती दुरुस्त मी पण निर्णय घेईन. मी परवा सभागृहामध्ये पण सांगितलं, सगळे सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. कारण 45,000 कोटी रुपये वर्षाला आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना देतोय आणि एवढी मोठी रक्कम मार्केटमध्ये येते, त्याच्यातून असं काही चांगले उद्योग बँकांची मदत घेऊन रिझनेबल त्याला व्याज लावून करता आलं तर ते चांगलं काम महाराष्ट्रामध्ये उभं राहू शकतं. काही भागामध्ये ते सुरू करण्यात आलेलं आहे. याही गोष्टीची नोंद कृपा करून आपण सगळ्यांनी घ्यावी.